एक महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. अकोले विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 3 भरारी पथकांची स्थापना करण्यात आली असून 3 स्थिर पथकेही नेमण्यात आली आहे. यामध्ये बारी, देवठाण, बोटा येथे स्थिर पथके आहेत. रात्रंदिवस येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची तपासणी करण्यात येत आहे. काल रात्री 8 वाजण्याच्या सुमारास मौजे कोतुळ येथे कोतुळेश्वर रोडवर MH 14 DX 8853 ही बोलेरो गाडी संशयास्पद असल्याचे भरारी पथकाच्या लक्षात आल्यानंतर भरारी पथकाने या गाडीचा कोतुळ ते लहित मार्गे पिंपळदरीपर्यंत या पथकाने पाठलाग केला. या गाडीमध्ये अवैध 17 देशी दारूचे बॉक्स आढळले असून 57,120 रुपये इतकी या दारूची किंमत आहे. हे बॉक्स आढळल्यानंतर हे जप्त करण्यात आले आहेत. भरारी पथकाचे कुलदीप जयवंत पाटील यांनी अकोले पोलिसांत याबाबत तक्रार दिली आहे. आरोपी अक्षय मारुती वाकचौरे, राहणार परकतपूर, तालुका अकोले याच्या विरुद्ध अकोले पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे अकोले तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.